अन्नदानाचे महत्व. एक. अन्नदान करणाऱ्याच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. दोन. अन्नदान सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजा रंतिदेवास स्वर्गलोकाची प्राप्ती झाली. तीन. जे अन्नदान करीत नाहीत त्यांना परलोकात उपाशी राहावे लागते. चार. अन्नदान करणारा शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. पाच. अन्नदान करणारा वास्तविक प्राणदान करणारा असतो. सहा. अन्नदान हे असे दान आहे जेथे दाता भोक्ता असे दोघेही प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात. इतर सर्व दानाचे फळ अप्रत्यक्ष असते. सात. जोपर्यंत दान देणारा व दान घेणारा यांना तहान भुकेच्या भावनेचा अनुभव येत आहे तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही दान नाही. आठ. लक्ष्मी रुसून केव्हा आपल्याकडे पाठ फिरवेल हे सांगता येणार नाही म्हणून दान तात्काळ करावे. यथाशक्ती यथासामर्थ्य दान देत राहावे. नऊ. अन्नदानासाठी दिले जाणारे धन कमी होत नाही, ते नित्य वाढतच असते. जसे विहिरीतील पाणी काढल्याने अधिक स्वच्छ होऊन पाण्याचा साठाही वाढतो. दहा. संसारात अन्नदानासारखे श्रेष्ठदान पूर्वीही नव्हते व पुढेही नसेल. अन्नामुळेच शरीराचे बल वाढते. अन्नाच्या आधारेच आपले प्राण टिकून राहतात म्हणून अन्नदान करणारा प्राणदाता सर्वस्व देणारा समाजाला जातो. अकरा. न्यायिक मार्गाने मिळविलेल्या उत्पन्नातील एक दशांश भाग भगवंताच्या कार्यासाठी उपयोगात आणावा असे शास्त्र सांगते. बारा. अन्नदाता परमात्मा आहे, त्याचे स्मरण ठेवून अन्न खावे. चवीला बळी न पडता जरूर असेल तेव्हा आणि तेवढेच खाणे याचे नाव सात्विक आहार होय. तेरा. शेकडो मनुष्यात एखादा शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, लाखात एखादा वक्ता असतो, परंतु या सर्वात एखादाच दाता असतो किंवा नसतो. चौदा. अन्नदानासारखे श्रेष्ठ दुसरे दान नाही. पंधरा. भुकेलेल्याला अन्न देणे आणि भगवंताच्या नामाचे स्मरण करणे या दोनच गोष्टी परलोकात उपयोगी पडतात. व्हिडिओ आवडल्यास आमच्या भक्ती सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जय श्रीराम.